नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण टीईटीची बघा 21 नोव्हेंबर 2021ची जी प्रश्नपत्रिका आहे, ओके, 2021ची प्रश्नपत्रिका, त्यामधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा विषय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे या ठिकाणी फार कमी अवधीमध्ये आपण या ठिकाणी प्रश्न आणि त्याची फक्त उत्तरच या ठिकाणी घेणार आहोत, कारण की परीक्षेला बघा अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणातील आधुनिक उपपत्तीमध्ये कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही. बघा, अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती आहे यामध्ये कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही असा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. या ठिकाणी प्रभुत्व संपादन, सामाजिक आणि माहिती संक्रियाकरण ही आधुनिक उपपत्ती आहे, क्षेत्रीय ही काय ही नाही, ही सामाजिक निरीक्षण येते. ही कशाची येते तर ही येते सामाजिक निरीक्षण. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं उपपत्ती, या उपपत्ती जी आहे क्षेत्रीय उपपत्ती ह्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर अध्ययनार्थी आदर्श शोधतो, त्याचे निरीक्षण करतो, आदर्शाचे वर्तनाचे अनुकरण करतो आणि आपल्या वर्तन प्रबलनाची आशा करतो. बघा या ठिकाणी ही सर्व काय सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे असं म्हटलंय. ओके, तर कोणाची मांडलेली आहे तर ही अल्बर्ट बांदुरा या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे. ओके, बघा डेव्हिड आसुल यांची क्षेत्रीय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रभावी अध्यापनातून विद्यार्थ्यांमध्ये अध्ययनशील वृत्तीची निर्मिती व्हावी म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षमता महत्त्वाच्या आहेत? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी बघा, चिकित्सक वृत्ती निर्माण व्हावी, स्वतंत्र विचार करण्याची क्षमता व्हावी, निर्विवेक बुद्धी निर्माण व्हावी आणि समस्येची उकल करण्याची कुवत निर्माण व्हावी, या सर्व क्षमता ज्या आहेत या ठिकाणी प्रभावी अध्यापनातून अध्ययनशील वृत्तीची निर्मिती करण्यासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे वरीलपैकी सर्व अ ब क ड सर्वच या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट ज्ञानात्मक, वैचारिक व बौद्धिक अंगाचा विकास घडवून आणणे व उद्गामी व अवगामी विचार प्रक्रिया विकसित करणे आहे? ओके, तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी कोणता आहे तर ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान याचं हे उद्दिष्ट आहे. या ठिकाणी खालील दिलेल्या अध्ययन प्रक्रियेच्या वैशिष्ट्यांमध्ये कोणते वैशिष्ट्य नाही असा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी कोणतं वैशिष्ट्य योग्य नाही म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्र प्रश्न शेवटपर्यंत वाचायचा आहे. बघा या ठिकाणी आपण महत्वपूर्ण आहे, यापूर्वी आपण मराठी व्याकरण जे आहे, अजून मानसशास्त्राची एक प्रश्नपत्रिका 2018ची देखील घेतलेली आहे. खूप सारे प्रश्न आपण त्या ठिकाणी घेत आहोत विद्यार्थी मित्र. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पूर्वीचे व्हिडिओ जे आहेत ते एक वेळ बघून घ्यायची आहेत. ओके, बघा कोणतं योग्य नाही, अध्ययन नेमके द्वारा घडते, योग्य आहे. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करतो, हे देखील बरोबर आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, नाही, सगळ्यांचं अध्ययन सारखं असतं का? नाही, कोणाचं कमी असतं, कोणाचं जास्त असतं आणि अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे, अगदी बरोबर आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, हे चुकीचे आहे. यानंतर अनुभवाच्या सहाय्याने बघा काय म्हटलं आहे, अनुभवाच्या सहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू येणारे बदल म्हणजे अध्ययन होय. ओके, अनुभवांच्या सहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू येणारे बदल म्हणजेच अध्ययन होय अशी अध्ययनाची व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली तर गिलफोर्ड या मानसशास्त्रज्ञाने केली आहे. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघा, अध्ययन करताना पठारावस्था निर्माण होऊ नये म्हणून खालीलपैकी कोणत्या गोष्टी आपण कराव्या? ओके, कोणत्या गोष्टी कराव्या? बघा, विद्यार्थ्यांमध्ये अभिरुची निर्माण करावी, अगदी बरोबर आहे. प्रेरकाची तीव्रता कमी करावी, कमी केली पाहिजे का प्रेरकाची तीव्रता? नाही, या केली नाही पाहिजे गोष्ट आपण. ओके, आणि कौशल्य संपादन करताना चुकीच्या सवयी आत्मसात करू देऊ नये, अगदी बरोबर आहे. वेग व अचूकता यापैकी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे, नाही, दोन्हीवरती लक्ष केंद्रित असलं पाहिजे, हे देखील चुकीचं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक काय तर अ आणि क फक्त हे दोनच या ठिकाणी बरोबर आहेत विद्यार्थी मित्रो. ओके, पहा यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, या सेशनमधील बरेच प्रश्न जे आहेत ते रिपीट होतात. ओके, यापैकी आपल्याला बरेच प्रश्न आहेत रिपीट होऊ शकतात. आता हा प्रश्न विद्यार्थी मित्रो, हा जो प्रश्न आहे हा IMP प्रश्न आहे. ओके, हा काय, हा IMP प्रश्न आहे, कारण याच्यामध्ये मानसशास्त्रज्ञ आणि त्यांच्या व्याख्या दिल्या. ओके, व्याख्या आणि मानसशास्त्र यांच्या जोड्या दिल्या आहेत आणि आपल्याला हा प्रश्न 100% या टाईपचा प्रश्न उद्याच्या पेपर 1 किंवा 2 मध्ये आपल्याला विचारला जाण्याची शक्यता आहे. ओके, बघा मन, वुडवर्थ, गेट्स आणि सिगोल याच्यापैकी काय, मन यांचं म्हणणं काय, मन यांनी काय म्हणलं, अध्ययन म्हणजे काय, तर मन यांच्या अनुक्रमे अध्ययन म्हणजे अनुभव आणि वर्तन यांच्यातील काय सुधारणा. ओके, बघा हे आहे मन यांचं म्हणणं काय, तर अध्ययन म्हणजे काय, तर अध्ययन म्हणजे अनुभव आणि वर्तन यांच्यातील सुधारणा होय, म्हणजे अध्ययन होय, मन म्हणणं आहे. वुडवर्थ काय म्हणतात, तर वुडवर्थ म्हणतात विद्यार्थी मित्रो या ठिकाणी तर अध्ययन ही बदल असून घडून आणणारी प्रक्रिया आहे. ओके, अध्ययन ही बदल घडून आणणारी प्रक्रिया आहे असं वुडवर्थ म्हणतात. गेट्स, ओके, गेट्स यांचं म्हणणं काय, तर अध्ययन ही अनुभवाद्वारे वर्तनात होणारी सुधारणा होय, अध्ययन ही अनुभवाद्वारे वर्तनात होणारी सुधारणा होय. आणि सिगोल काय म्हणते, तर अध्ययन म्हणजे अनुभव मिश्रित वर्तन बदल होय. बघा विद्यार्थी मित्रो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, लाईक करायला विसरायचं नाही, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा अजून आपण या ठिकाणी भरपूर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. आणि अजून महत्त्वपूर्ण म्हणजे विद्यार्थी मित्रो बघा, आपण जे आहे आपण आपल्या चॅनलवर यापूर्वीच टीईटी संदर्भात मानसशास्त्र, गणित व भूमिती, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, ओके, वृत्तालेख, सामाजिक शास्त्र जे आहे तर या ठिकाणी पद्धतीचे बरेच व्हिडिओ यापूर्वीच आपण आपल्या चॅनलवरती विद्यार्थी मित्रो अपलोड केलेले आहेत. ते सर्व जाऊन तुम्ही या ठिकाणी फास्ट फॉरवर्डमध्ये 2x मध्ये बघायची आहे, तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा उद्याच्या परीक्षेमध्ये होणार आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अभिसंधान म्हणजे एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाद्वारे कृत्रिम चेतक वापरून, बघा काय म्हटलंय, एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाद्वारे कृत्रिम चेतक वापरून आणि कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रक्रिया घडून आणणे होय. बघा, आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना वळण लावणे शक्य होते, ही बाब अभिसंधानाचे उदाहरण नाही. ओके, खालीलपैकी कोणती बाब जी आहे या अभिसंधानाचं उदाहरण नाही? बघा, अध्ययनाच्या वृत्ती बदलता येतात, अध्ययनार्थी जो आहे याच्या वृत्ती बदलता येतात, अगदी बरोबर आहे, अभिसंधानाने हे करता येतं.
अध्ययनार्थ्यांना वाटणारी अकारण भीती अभिसंधानाने नष्ट करता येते, हे देखील बरोबर आहे. त्यांना वाटणारी अकारण भीतीही नष्ट करता येते. आणि अध्ययनार्थ्यांच्या योग्य सवयी लावता येतात, हे देखील त्यांना योग्य सवयी देखील लावता येतात. फक्त काय, अध्ययनार्थ्यांच्या चमत्कारिक वर्तनात बदल करणे अभिसंधानाने अशक्य असते. अशक्य असते का? नाही, अशक्य नसते, हे शक्य असते विद्यार्थी मित्रो. काय असते हे? अशक्य नसते, तर हे शक्य असते. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी हे चुकीचं आहे. ओके, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक बालक वेगळे असून ते निसर्गाचे एकमेव व अद्वितीय निर्मिती आहे. त्यानुसार भावंडामध्ये सामाजिक, मानसिक, भावनिक व शारीरिक भेद खालीलपैकी अनुवंशाच्या कोणत्या नियमानुसार दिसून येतात? तर विद्यार्थी मित्रो हा नियम आहे विविधतेचा नियम. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी एक वेळ व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आणि आपला हा व्हिडिओ जो आहे आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना, आपले भावी शिक्षक जे आहेत त्यांना देखील शेअर करायचा आणि आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ विद्यार्थी मित्र तुम्ही सोडायचा आहे. ओके, चलो यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बघा पुढचा प्रश्न काय आहे आपल्या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, केवळ ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन, बघा केवळ ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया होते ती संवेदना होय. बघा ज्ञानेंद्रिय उद्दीपित होऊन प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया होते तिला संवेदना म्हणतात. खाली दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी कोणते विधान योग्य आहे? तर विद्यार्थी मित्रो संवेदना ही काय प्रक्रिया एक मनाचा एक अकरणरूप व्यापार आहे, ही अगदी योग्य आहे त्या ठिकाणी. ओके, संवेदना म्हणजे काय, तर संवेदना प्रक्रिया जी आपल्या मनाचा एक अकरणरूप व्यापार आहे. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो हा प्रश्न व्यवस्थितरित्या आपण बघायचा आहे, थोडासा काळजीपूर्वक वाचायचा आहे, कारण की 100% या टाईपवर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने प्रश्न हा विचारला जातोच. ओके, बघा हरवलेले नाणे शोधताना कागदाचा पांढरा वर्तुळाकार तुकडा की नाणे असल्याचा भास होतो. चांदण्या रात्री एखादे दूर असणारे एखादे झुडूप पाहून आपल्याला मनुष्य अथवा एखादा प्राणी असल्याचा भास होतो. हे खालीलपैकी अवबोधाच्या कोणत्या इंद्रिय भ्रम दोषामुळे होते? तर हे विशिष्ट मनस्थिती, अवबोधाचा हा जो इंद्रिय भ्रम आहे यामुळे होतो. कोणत्या? विशिष्ट मनस्थितीमुळे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाचे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता एखाद्या पूर्वानुभवाच्या आधारे पुनरुज्जीवन होणे म्हणजे प्रतिमा होय. खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान प्रतिमेचे वैशिष्ट्य आहे? ओके, बघा प्रतिमा स्थिर असतात नसतात, प्रतिमा कधीच स्थिर नसतात, हे चुकीचं आहे. प्रतिमांची तीव्रता सर्वांमध्ये सारखी असते? नाही, प्रत्येकामध्ये ही वेगवेगळी असते विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या. प्रतिमांची प्रतिमा जी आहे तीव्रता ही प्रत्येकामध्ये वेगवेगळी असते. ओके, बघा आणि पूर्वानुभवाशिवाय प्रतिमा तयार होत नाही, हे अगदी बरोबर आहे. आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा आपण अनुभवच घेतला नाही तर आपण त्याचा विचार करू शकतो का, प्रतिमा तयार करू शकतो का? नाही. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3च या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो यानंतर विद्यार्थी मित्र पुढील प्रश्न घेऊया.
पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो काय आहे, अध्ययनार्थ्यांना कल्पनाविष्कारांची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षकांनी केलेले कोणते उपक्रम राबवावे? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी काय, दिवाळीच्या वेळी किल्ले तयार करून घ्यावे, बरोबर आहे. खेळाच्या माध्यमातून कल्पना विकसित करून घेण्याचा प्रयत्न करावा, हे देखील योग्य आहे. वाद्यवादन करून घ्यावे, प्रदर्शन मांडणी करून घ्यावी, हे सर्व पर्याय त्या ठिकाणी योग्य आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक अ ब क ड सर्वच या ठिकाणी योग्य असणार आहेत. मन हे मानसशास्त्रज्ञ बघा, मन यांच्या मते पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे काय, तर विचार होय. ओके, ही काय यांची विचाराची व्याख्या आहे, कोणाची, मन या मानसशास्त्रज्ञाची आहे. ओके, बघा IMP आहे, सर्वांनी ही व्याख्या लिहून ठेवा, पाठ करा. दोन घटना एका मागोमाग घडल्या तर ज्यामध्ये कार्यकारण संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. बघा दोन घटना घडल्या, ओके, दोन घटना जर एका पाठोपाठ घडल्या तर काय होते, एका घटनेचा दुसऱ्या घटनेसोबत काय संबंध जोडण्याचा जो प्रयत्न केला जातो. बघा तर बघा उदाहरण बघा, उदाहरणार्थ परीक्षेला जाताना मांजर आडवे झाले तर परीक्षेत नापास होण्याचे कारण ठरवले जाते. परीक्षे एखादे आपण चांगले कार्य करायला चाललो, एखाद्या कामाला चाललो, मधात जर मांजर आडवी गेली तर आपण त्या ठिकाणी काय म्हणतो, अपशकुन झाला. म्हणजे एखादं कार्य जर विफल झालं तर मांजर आडवी आलती म्हणून त्या ठिकाणी ते कार्य झाले नाही, म्हणजे काय, कार्यकारण संबंध जोडण्याचा प्रयत्न झाला. यापैकी विचार प्रक्रियेतील कोणत्या अडथळ्यामुळे होते, हे खालीलपैकी कोणत्या विचार अडथळ्यामुळे होते, त्याला काकतालीय न्याय. ओके, IMP आहे, लक्षात असू द्या. आडवी मांजर आली, दोन गोष्टीचा संबंध जोडण्याचा प्रयत्न आला, ते बी निगेटिव्ह म्हटलं तर काकतालीय न्याय, पर्याय क्रमांक 2 काकतालीय न्याय उत्तर त्या ठिकाणी मारायचं विद्यार्थी मित्र. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे? धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे असा प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्र. बघा त्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला पटकन आठवते. धारणा जर आपल्या बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचे योग्य असं उत्तर आहे. विस्मरणाबद्दल खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य अयोग्य आहे? विस्मरणाबद्दलचे अयोग्य असणारं वैशिष्ट्य विचारलं आहे. तर बघा धारणा जितकी कमी विस्मरण तितके कमी. काय, धारणा जितकी कमी असेल तेवढे विस्मरण कमी असेल. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य असे उत्तर आहे. आंतरिक प्रेरणा, प्रेरणेबाबत कोणते विधान अयोग्य आहे? प्रश्न व्यवस्थितरित्या शेवटपर्यंत वाचणं खूप महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रो, कारण की आपल्याला याच्यामध्ये करायचं काय हे प्रश्नाच्या आपल्याला शेवटी दिलेलं आहे. बघा इथे शेवटी आहे, इथे देखील शेवटी आहे, त्यामुळे प्रश्न जो आहे हा शेवटपर्यंत योग्यरित्या काळजीपूर्वक वाचणे खूप महत्वाचे आहे. आता आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका का घेतोय, डायरेक्ट तुम्हाला म्हणजे अनुभव आला पाहिजे की कशा पद्धतीचा पेपर आपला येतो, पेपर सेट कशा पद्धतीने होतो, त्या स्वरूपाचे प्रश्न, त्या स्वरूपाचे प्रश्नाची मांडणी आपल्याला कळली पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी सेशन घेत आहोत. यापूर्वी आपण 4-5 सेशन घेतले आहेत, ते देखील जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवरती बघायचे आहेत विद्यार्थी मित्रो. ओके, बघा आता काय असणार आहे, आंतरिक प्रेरणेबाबत अयोग्य विधान कोणते आहे, तर प्रोत्साहके ही आंतरिक प्रेरणा आहे, चुकीचं आहे. प्रोत्साहन करते एखाद्या व्यक्ती, ही आंतरिक प्रेरणा झाली का नाही, ही बाह्य प्रेरणा झाली. एखाद्याला आपण काय करतो, प्रोत्साहित करताय, दुसरा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहित करेल, ही काय बाह्य प्रेरणा, आंतरिक आहे का नाही, ही बाह्य प्रेरणा झाली. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, स्पियरमन. ओके, स्पियरमन यांच्या बुद्धिमत्तेच्या द्विघटक उपपत्तीमध्ये जे सामान्य व विशिष्ट घटक आहेत त्या संबंधी खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा काय आहे स्पियरमनच्या यांच्या याच्यातनी. ओके, बघा स्पियरमन यांची द्विघटक उपपत्ती आहे, S1 S2 असे दिलेलं आहे. यामध्ये काय, प्रत्येक व्यक्तीमध्ये जो सामान्य घटक असतो हा मोठा असतो. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला PDF notes देखील मिळणार आहेत. त्या PDF notes मिळवण्याकरता या व्हिडिओच्या कमेंटमध्ये PDF म्हणून मेसेज करायचा आहे, तुम्हाला मी लिंक सेंड करून देईल. ओके, बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न बघा, स्वतःच्या व इतरांच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे व नियमन करण्याची क्षमता, विचार व कृती यांच्या मार्गदर्शनासाठी भावनांचा उपयोग करण्याची जी क्षमता असते तिला भावनिक बुद्धिमत्ता होय. ही व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाची आहे? तर पीटर सॅलोवी. ओके, कोणाची आहे? तर विद्यार्थी मित्र ही व्याख्या आहे पीटर सॅलोवी यांची. ओके, बघा आता या ठिकाणी एक घटक लक्षात ठेवायचा आहे विद्यार्थी मित्र. बघा या ठिकाणी जर भावनिक बुद्धिमत्ता विचारली ना तर पीटर सॅलोवी जर ऑप्शन असेल तर पीटर सॅलोवी हे निवडायचं. ओके, पीटर सॅलोवी. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे या संदर्भात काय आहे तर सर्वप्रथम संशोधन कोणी केलं होतं तर डॅनियल गोलमन या मानसशास्त्रज्ञांनी केलं होतं. ओके, डॅनियल गोलमन या मानसशास्त्रज्ञांनी काय सर्वप्रथम संशोधन केलं होतं. यानंतर पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो काय आहे, प्रश्न काय सांगतो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. पहा, लेविनने मांडलेले मानसिक संघर्ष व प्रकार. ओके, कर्ट लेविन यांनी मांडलेले मानसिक संघर्षाचे प्रकार आणि त्यांची उदाहरणे खाली दिली आहेत. आता त्यांच्या योग्य जोड्या बरोबर कोणत्या हा पर्याय आपल्याला निवडायला सांगितलेला आहे. बघा संघर्षाचे प्रकार आणि त्याची उदाहरणं. बघा संघर्षाचे प्रकार काय, हवे नको संघर्ष, हवे हवे संघर्ष आणि नको नको संघर्ष असे काय कर्ट लेविन यांनी तीन प्रकार मांडले. हा एक वेगळा प्रश्न या ठिकाणी जनरेट होतो आपला. या ठिकाणी हा प्रश्न जो आहे IMP कॅटेगरीत घ्या आणि नोट डाऊन करून ठेवा. ओके, बघा मग आता काय हवे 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 नको संघर्ष. या ठिकाणी बघा खिशात सिनेमापुरते पैसे आहेत पण मित्रांना पार्टी द्यावीशी वाटते, परंतु सिनेमा पाहण्याची इच्छा सोडवत नाही. हा कुठला संघर्ष झाला तर हा हवे हवे संघर्ष झाला. बघा सिनेमा पण पाहायचा आहे आणि मित्रांना पार्टी पण द्यायची आहे, दोन्ही गोष्टी पाहिजे, म्हणून हवे हवे संघर्ष. दुसरं बघा, परीक्षेसाठी अभ्यासाचे कष्ट नको असतात पण नापास होणेही नको आहे. बघा कष्टही नको आणि नापासही नको, दोन्ही गोष्टीतनी काय नको नको, त्यामुळे पर्याय क्रमांक या ठिकाणी क नको नको संघर्ष हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, त्यानंतर आवडता पदार्थ खावा वाटतो पण पोटात जागा नसल्यामुळे नको, पाहिजे पण, ओके हवा पण आहे आणि नको पण आहे, याला काय म्हणतात हवा नको संघर्ष. काय म्हणतात हवा नको संघर्ष. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. स्पष्टीकरण आवडलं असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे. विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न बघा, परीक्षेत साधे यश मिळाल्यास मी मुळीच अभ्यास केला नव्हता तरी मला इतके गुण मिळाले असे सांगत सुटणे म्हणजे डॅश डॅश या संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. याला काय म्हणतात? याला कृतक समर्थन म्हणतात. काय म्हणतात? कृतक समर्थन असे म्हणतात विद्यार्थी मित्रो. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात. दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, पण त्या काही अधिक स्पष्ट आणि निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण या दोन घटकांचे सामान्यीकरण घडते. तर ही सामान्यीकरण अध्ययन उपपत्ती विद्यार्थी मित्रो हा सर्व मायना सोडून द्यायचा. आपल्याला विचारलं काय हे बघा, सामान्यीकरण अध्ययन संक्रमण उपपत्ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली, एवढंच लक्षात ठेवायचं. सामान्यीकरण संक्रमण अध्ययन उपपत्ती म्हटलं की CH जड, पर्याय क्रमांक 3 CH जड सामान्यीकरण अध्ययन उपपत्ती यांची आहे. ओके, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, शैशवावस्थेमध्ये ज्या योग्य बालक विचाराच्या व आकलनाच्या वर्तमान रचनेमध्ये नवीन घटक किंवा अनुभव समाविष्ट करून घेते व त्यावेळी वर्तमान विचार पद्धतीनुसार एखाद्या उद्दीपकाचे किंवा घटनेचे संवेदन आकलन केले जाते किंवा त्याला प्रतिक्रिया केली जाते तेव्हा डॅश डॅश क्रिया घडते, तर आत्मसाथीकरण हे त्या ठिकाणी घडत असते. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, किशोरावस्थेतील बालकांच्या भावनिक विकासाबाबत कोणती बाब योग्य आहे? हा प्रश्न जो आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने या ठिकाणी हरकत घेतल्यानंतर रद्द केला होता. विद्यार्थी मित्र, हा प्रश्न रद्द करण्यात आलेला आहे. ओके, बघा तरी देखील या ठिकाणी समजून घेऊया, भावनिक विकासाबाबत कोणती बाब योग्य आहे? अर्थ समजूनच पाठांतर करतात. किशोरावस्थेमध्ये अर्थ समजून करतात का? नाही, पाठ करतात फक्त. काय करतात? पाठ करतात. ओके, या ठिकाणी योग्य आहे का? नाही, ही अयोग्य आहे. त्यानंतर या वयातील मुलांची अवधान क्षमता अमर्यादित असते. अमर्यादित असते का या ठिकाणी? नाही, मर्यादित असते. अवधान कक्षा ही आपण जेवढं सांगू तेवढं राहत नाही. त्यानंतर नीती अनितीची जाणीव असते, नसते जाणीव त्यांना, नीती अनितीची जाणीव त्या ठिकाणी नसते. आणि पाठ केले सहसा विसरत नाही, पुढे चालून विसरतातच. ओके, बघा या ठिकाणी पुढील प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्रो. बघा पुढचा प्रश्न काय, मंद गतीने अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत, ओके, मंद गतीने अध्ययन करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत कोणती बाब अयोग्य आहे? या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता सामान्य असते, अगदी बरोबर आहे. सामान्य असते का मंद गतीने अध्ययन करणाऱ्याची? यांची काय बाबा जी आहे सामान्य असते. ओके, हे मंदबुद्धी विद्यार्थी असतात, हे तर खरंच आहे. मंदबुद्धी आहे ना, मंदगतीने अध्यापन करायला म्हणजे मंदबुद्धी विद्यार्थी आहेत. ओके, सर्वसामान्यांच्या तुलनेत अभ्यासात मागे पडतात, बरोबर आहे. या विद्यार्थ्यांमध्ये नैदानिक चाचणी आवश्यक असते, अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 हे मंदबुद्धी विद्यार्थी असतात, या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःच्या परिसराची व्यक्तीचे जे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन होत असते त्याला कारणीभूत असणारी व वर्तनाला चालना देणारी शारीरिक आणि मानसिक यंत्रणेची गतिशील संघटना अशी व्याख्या कोणी केली? तर GB GW Allport या मानसशास्त्रज्ञाने केलेली आहे व्यक्तिमत्वाची ही व्याख्या. विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणाऱ्या ॲड्रेनिल या स्रावाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम दिसून येतो? तर व्यक्ती अशक्त दिसते. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा विद्यार्थी मित्र, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी मानसशास्त्र या विषयाची 2021 मधला जो पेपर झाला होता तर त्या पेपरमधील प्रश्नपत्रिकाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी काय करायचं आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि सोबतच या व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.